कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस व खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांचा सुवर्ण महोत्सवी पन्नासावा वाढदिवस सोहळा एकोणतीस नोव्हेंबर रोजी साजरा करण्यात आला. पन्नासाव्या वाढदिवसाच्या निमित्ताने खेड शहरामध्ये सतत येणाऱ्या पुरामध्ये नागरिकांना सुरक्षित स्थळी नेण्यासाठी तीन मशीनवाल्या फायबर बोटचे लोकार्पण करण्यात आले. या तिन्ही बोट खेडमधील सामाजिक संस्थांना देण्यात आल्या. यामध्ये अल सफा वेलफेअर असोसिएशन, साठेपोत्रिक मोहल्ला खेड, सोनाराळी मित्रमंडळ खेड, ओम चैतन्य मारुती मंडळ कुंभारवाडा यांना देण्यात आले आहेत. यावेळी मी आमदार होणार म्हणजे होणारच असे वैभव खेडेकर यांनी वाढदिवसाच्या भाषणामध्ये रणशिंग फुंकले. त्यामुळे उपस्थित असणाऱ्या अनेकांच्या भुवया देखील उंचावल्या आहेत. पाहूया.
की कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना, कुठलंही राजकीय अस्तित्व नसताना किंवा कुठेही कोणाचा बड्या माणसाचा आशीर्वाद नसताना एक सामान्य कुटुंबातला माणूस नगराध्यक्ष होऊ शकतो, हे माझ्या सगळ्या खेडवासियांनी या ठिकाणी दाखवून दिलं, याचा मला देखील अभिमान आहे. त्यांच्या मी प्रामाणिकपणाबद्दल किंवा त्यांच्या विश्वासाला पात्र ठरू शकलो याचाही मला अभिमान आहे. मला म्हटले अनेक जण की आपण आमदार व्हायला पाहिजे, जरूर होणार, तुमचा आशीर्वाद असा असेल. त्या दोन सभागृह आहेत, एक विधानसभा आहे आणि विधान परिषद आहे. मी तुमच्या साक्षीने सांगतो, या दोन्ही सभापैकी कुठल्या तरी एका सभागृहाचा मी आमदार होणार म्हणजे होणार. काही काळजी करायचं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने होणार. आमदार होणं काय काय अवघड नाही. त्यामुळे आमदारकी व्हायला पैसेच लागतात किंवा आमदार म्हणजे घरामध्ये काहीतरी वारसा हक्क असं असं काही नाही. तुमचा आशीर्वाद असेल तर नक्की आमदार होऊ.